नमस्कार मित्रांनो, आपले आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अ, मित्रांनो, आज अ, आम्ही आलो बघा पैठणमध्ये संत एकनाथाच्या दर्शनासाठी. आता आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पैठणचं एकनाथ मंदिर तसंच एकनाथ मंदिराचा परिसर आणि या ठिकाणचा घाट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, दाखवणार आहे. तर गाईज, मी आता सध्या इथे घाटावरती जे गोदामाईचं गोदावरीचं जे घाट आहे एकनाथ महाराजाच्या मंदिराच्या पाठीमागे जे बनलेलं आहे त्या ठिकाणी सध्या आपण उभा आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही जो बघता तो घाट, जो पाण्याचा जलाशय बघता तो त्या जलाशयाला नाथसागर असंही म्हटलं जातं. या ठिकाणी बघा दशक्रिया पाठ, पूजापाठ वगैरे जे काही विधी असतात ते या ठिकाणी केले जातात, त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर चला तुम्हाला आता हे थोडक्यात मी दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, हे समोर दिसतं तुम्हाला ही गोदावरी नदी आहे आणि समोर तिकडे बघा ते धरण आहे, जायकवाडी धरण आहे आणि हे धरणाच्या खालचा हा पाण्याचा भाग आहे. ही गोदावरी नदी आहे आणि बघा अशा प्रकारे या ठिकाणी माऊली आणि या इकडे एक घाट वगैरे बनलेला आहे बघा. हे इकडे दशक्रियाचं ते धाव वगैरे या ठिकाणी केल्या जातं समोर. तर अशा प्रकारे या ठिकाणी ही गोदामाई हा नाथसागर आहे. अशी भली मोठी ही गोदावरी नदी बघा. आणि हे इकडं समोर इकडं हा हा इकडे घाट आहे आणि तिकडेच समोर संत एकनाथ महाराजांचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे हे नाथसागर पैठण वगैरे हे आहे बघा. तर चला आता पुढे जाऊ आपण, बघू आणखीन मंदिर वगैरे आणि मंदिरासमोरचा परिसरसुद्धा आपण बघू.
Can all be worth it, all the searching. Pain is never really permanent, but damn it hurts, man. I could feel all of the turbulence and it's concerning. I've been searching for a purpose, I hope it's worth it. This society is really trying me. Ain't no hide and seek, I hide to be far from anxiety. I need my space, I need my privacy. I need some silence, please, you're all too loud. You don't speak quietly, opinions violently thrown across every surface. It makes me nervous, is the world honestly burning?
तर चला मित्रांनो, आता जाऊ मंदिरामध्ये आणि मंदिर वगैरे बघू आणि समोरचा परिसर बघू. तर अशी परिस्थिती या ठिकाणी सध्या आहे. आता घाटावरून चालू आपण मंदिराकडे आणि मंदिरासमोरचं काही तुम्हाला दाखवून देतो. मंदिरासमोर दुकाना वगैरे ते दाखवतो आणि जाऊ तसंच पुढे.
तर मित्रांनो, हे मंदिरासमोरचा गाभाऱ्यासमोरचा परिसर आहे आणि हा इकडे गाभारा आहे बघा. या गाभाऱ्यामध्ये समाधी आहे संत एकनाथाची आणि हा परिसर आहे, अ, मंदिराचा परिसर आहे. हा गाभाऱ्यासमोरचा परिसर आहे बघा. तर अशा प्रकारे या ठिकाणी माऊली. तर चला आता मंदिरासमोर बघू आणखीन काय काय आहे. जाऊ पुढे. चल चल, ए मागून जाऊन येऊन एकदा. तर मित्रांनो, अशा प्रकारे मंदिर आहे पाठीमागे. इकडं मंदिर आहे गाभारा. तर चला आता मंदिरामागे जाऊन बघू, मंदिराची मागची साईड बघू. हे सगळं हे गाभारा आहे आणि पाठीमागून असा परिसर बघा गाभाऱ्याचा. हे मेन मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिरामागे आलो बघा. हा मा-, मंदिरामागचा परिसर आहे. हे पाठीमाग मंदिराच्या पाठीमागून सुद्धा दुकाना वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हा मंदिरामागचा परिसर आहे. आणि ते पाठीमागं दिसतं बघा, तिकडं नाथसागर आहे. ते जो पाण्याचा भाग आहे मागं, तिकडे जाऊ आपण बघू. तर चला, अशा प्रकारे माऊली या ठिकाणी. हे पाठीमागं मंदिर आहे, मंदिराच्या मागून सुद्धा खूप दुकानं आहे या ठिकाणी. मंदिराच्या पाठीमागचा भाग या. इकडं समोर अशा प्रकारे वातावरण या ठिकाणी. एकनाथ महाराजाचं मंदिर आहे, त्या पाठीमागचा हा परिसर आहे. आणि इकडं समोर पाणी बघा गोदावरीचं. ही गोदावरी नदी आहे, गोदावरी नदीचं पाणी आहे सगळं. तर मित्रांनो, आपण आता आलो घाटावरून, मंदिरामधून आलो आणि हे पाठीमागचं मंदिर आहे बघा, तिथे तर प्रवेशद्वार आहे. आणि इकडं पाठीमागे या साईडना दुकानं वगैरे आहे. तर असं वातावरण सध्या या ठिकाणी. आणि हे इकडं समोर एक मंदिर आहे बघा, हे समोर एक मंदिर आहे, छान दिसतं मंदिर. आणि हा इकडं गार्डन वगैरे चालू आहे नवीन काम. आणि हे इकडं मधून आलो आपण दर्शन घेऊन. हे इकडं समोर समाधी मंदिर आहे आणि मंदिरासमोर या अशा दुकाना वगैरे या ठिकाणी बनलेले आहे. तर चला जाऊ पुढं आता.
तर मित्रांनो आपण दर्शन वगैरे करून चाललो बाहेर आता. आणि हे मंदिरासमोर इथं दुकानं वगैरे बनलेलं आहे बघा. इथं धार्मिक साहित्य वगैरे भेटतं आणि साड्या, पैठणी साड्या वगैरे इथं सगळ्या प्रकारच्या दुकानं आहे. दर्शन घेऊन आपण आता चाललो बाहेर. इकडं सुद्धा दुकान आहे अशा भारी बनलेलं आहे. चला आता प्रसाद वगैरे घेऊ आणि जाऊ पुढे. हाय कर परमेश्वर, हाय कर. प्रसाद वगैरे घेतो या मामाकडून. तर खूप छान आहे बघा, पैठण दर्शन चांगलं झालं आज. मंदिरासमोर दुकानासाठी एकदम चांगली व्यवस्था केलेली बघा. आणखीन एक द्या पन्नासचं. हां, किती शंभर रुपये का? तर मित्रांनो आता आपलं पैठणवारी झाली, पैठणचं दर्शन झालं आणि खूप चांगला अनुभव, चांगला एक्सपिरियन्स झाला या ठिकाणी. आणि आता आपल्याला जायचं आहे बघा पुढं तळं बघण्यासाठी जायचं आहे, पण तळ्याचा आपण एक वेग वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर अशा प्रकारे माऊली आता आपण बाहेर आलो. नको नको. तर चला आता हे समोरचा परिसर तुम्हाला दाखवून देतो आणि हा ब्लॉग आपण येथेच पूर्ण करू. तर यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.